Hello friend, good morning. तर हे बघा आज काय चाललंय माझं सकाळी सकाळी दीदीच्या डब्यासाठी. तर आज पिवळा बटाटा हो बनवायचा होता, पण मिक्सर खराब झालं होतं, त्यामुळं बघा मी काय करायला लागले. तर म्हटलं ग्लासातच कुटाव. तर ग्लासात कुटण्यासाठी बघा मी अद्रक लसूण टाकले, हिरव्या मिरच्या टाकले आणि थोडंसं जिरं टाकले. तर ग्लासात कुटत होते, कारण दुसरं पण आहे खलबत्ता, पण खलबत्तामध्ये नाही का ते पपईचं पानाचं नाही का कुटलं होतं, मग म्हटलं वास लागल म्हणून नको म्हणून कुटले फायनली. तर हे बघा त्या मोहरी टाकले, अजून कढीपत्ता टाकले, त्याच्यानंतर फोडणी दिले मी. हो का, कढीपत्ता कारण आपल्याकडे भरपूर आहे, कढीपत्त्याची काहीच कमी नाही. म्हणजे अजून एक वीस एक महिना म्हटलं तरी चालेल, पण ते काळा पडलं तर अजून तरी आठ दिवस झाले अजून काळा नाही पडला कढीपत्ता. बघ पाहू शकतो तुम्ही, हिरवगारच आहे. त्याच्यानंतर मी कांदा टाकले मस्तपैकी. तर हे पण कांदा मी फ्राय करून घेतले, कारण सांगू का एका हातात मोबाईलमुळं त्यामुळं एवढं मला नाही का नीट व्यवस्थित पकडता नाही आलं, तरी पण व्यवस्थित पकडले. त्याच्यानंतर हे जे हिरवे मिरची अद्रक लसूण कुटलेलं आहे ते तुम्हाला दाखवलं मी, आणि फायनली ते पण टाकले मी तेलातच, तेलात टाकले खरं. <laughs> तेलात टाकायचं होतं तर चमचाच लवकर भेटत नव्हतं, तर घेतलं मी पटापटा आणि टाकले. एकच चम्मच टाकलेलं दाखवलं, पण सगळं अजून पण थोडंफार अजून निघालं होतं, तर ते पण सगळं टाकले. मस्त तिखट झाली होती भाजी. आणि हळद टाकले, बाकी काही नाही टाकले त्याच्यात. आणि त्याच्यानंतर बटाटा काय ऑलमोस्ट शिजलेलाच होता, ते काय कापले नाही वगैरे, डायरेक्ट टाकले आणि चमच्याने स्मॅच केलं. काय पिवळा बटाटे एवढा काय. आणि त्याच्यानंतर मीठ वगैरे टाकलं. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता मी परतून घेत होते मस्तपैकी. आणि हे चपात्या केल्या होत्या आवीने, हे बघा किती छान चपाती करते बघा आवी. तर आवी चपाती करत होते म्हणून आवीचा एक व्हिडिओ घेत होते मी, ला यूट्यूबला सोडा, कारण आवीच्या चपात्या मला खूप आवडतात. मला माझ्या चपात्या नाही आवडत, पण आवीच्या चपात्या आवडतात. आणि इकडं दीदीला पाणी ठेवलं होतं, हे बघा चपाती करते आवी. आणि किती उशीर, एक मिनटाचं मला वाटतं आवीची चपातीचंच व्हिडिओचं चाललं होतं माझं, ते व्हिडिओ चालूच ठेवले. हे बघा किती छान करते. आणि या मग नाश्ता करायला, मी नाश्त्याला बसले, चपाती, चहा आणि पिवळा बटाटा. आणि त्यानंतर हे दुपारी बघा मी आवी मला म्हटली साबुदाण्याची खीर बनव. त्यासाठी बघा साबुदाण्याची खीर बनवण्यासाठी मी दूध जास्त नव्हतं ना माझ्याकडं, तर त्यामुळं मी काय केलं, पहिलं पाणी घेतलं. जास्त दूध असलं ना तर जास्त दुधातच बनवा तुम्ही सहसा, पण माझ्याकडे जास्त दूध नव्हतं म्हणून मी पहिलं पाणी ठेवलं. त्याच्यानंतर साबुदाणे सगळे टाकले, त्याच्यानंतर ते मस्तपैकी उकळू यायला लावले. एक पंधरा ते वीस मिनटात साबुदाण्याची खीर होती बरं का, जास्त वेळ नाही लागत.
आणि पाणी उकळल्यावर टाकायचं असतं. मी हे लवकरच टाकले, घाई होती मला, बाहेर जायचं होतं, त्यामुळं पटापटा करत होते. आणि दोन विलायची टाकले हिरवीगार. पण साबुदाण्याची खीर काय मस्त होती, इतकं टेस्टी होते ना, खूप छान. कधीतरी तुम्ही पण करून पहा. आणि तीन चम्मच मी साखर टाकले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि त्याच्यानंतर हो का तीन तीन चम्मच टाकले म्हणून दीदी पण तुम्हाला तीन बोटं करून दाखवती. आता मस्त पक उकळलं तर बघा तुम्ही, उकळलं ना तर हे बघा आता झाकण मारले जरा अजून जरा. त्याच्यानंतर काय केले, दूध टाकले मी, दूध टाकले आणि दूध पण बघ पाहू शकता कमीच होतं, एवढं काय दूध नव्हतं जास्त. तर आणि चहाला पण थोडं ठेवायचं होतं. हे बघा झाली आपली साबुदाण्याची खीर. हे बघा आता घेते मी सर्व करायला. तर मस्त झाली ते खीर बरं का. अजून थोडं टाकले म्हणजे नाही का अजून छान दिसण्यासाठी. तर हे बघा गॅस बंद केले मी फायनली आणि हे घेतले खायला. बघा कलर कसा आलाय, मस्त वाटतं ना. कुणा कुणाला आवडतं सांगा साबुदाण्याची खीर, कारण मला तर खूप आवडतं साबुदाण्याची खीर, इतकं आवडतं ना, खूप आवडतं. रोज दिलं तरी. अरे शांत बसा, व्हिडिओ मी डाउनलोड करते, सॉरी. तर हे व्हिडिओमध्ये आवाज टाकते आणि हे लोकांना ना शांत बसताच येत नाही, गोंधळ चालले जरा. तर हे बघा फायनली मी वांग्याची भाजी, आपलं वांगं कापते. तर वांगं हो कापत होते, पण कशासाठी, तर पावभाजीसाठी. तर हे संध्याकाळचं सांगते तुम्हाला, दाखवते तुम्हाला मी. एकच ह्याच्यामध्ये मी सगळं म्हणजे दिवसभराचं सगळं टाकले. आणि फॉर्जन वाटाणा आणले होते मी, हे पस्तीस रुपयाला का तीस रुपयाला भेटतं. हे बघा वाटाणा कापून, वाटाणा काही जेवढं म्हणजे घरात अवेलेबल भाज्या होत्या तेवढंच टाकले. शिमला टाकले, बटाटा टाकले, वांगं टाकले आणि हे पावशेर नाही का फॉर्जन वाटाणा असतो ते टाकले. त्याच्यानंतर मी आपलं बसले होते निवांत कांदा कापत, का नाही सॉरी लसूण सोलत बसले होते, त्यामुळं तेवढं व्हिडिओ म्हणजे किचनच्या वाट्यावर ठेवला होता. हे काय अद्रक लसूणचं पेस्टची तयारी चालू होती माझी. हा व्हिडिओ परवाच आहे बरं का, हा काय आजचा नाही आहे, पण मी तयार नव्हता केला कारण मला टाईमच नाही भेटला, त्यामुळं परवाचा व्हिडिओ आहे, पण मी आज टाकणार आहे. तर हे बघा लसूण आणि अद्रकचं करत तयारी करत बसले, कारण अद्रक लसूणचं पेस्ट मी ताजंच करते आणि ताजंच टाकत असते, विकतचं नाही आणत, कारण विकतचं टाकलं ना भाजी आंबट आंबट लागते मला, त्यामुळं मग विकतचं नको वाटतं, ताजं फ्रेश करायचं. हे बघा झाली आपली पावभाजी पण झाली, ते काय मी व्हिडिओ नाही टाकले. हे बघा संध्याकाळी पाव पण भाजी झाली आपली आणि मी आपलं बसले होते. बघा पावभाजी झाली म्हणून दाखवत होते व्हिडिओ, कारण मला माहिती होतं ना आवाज टाकायचा म्हणून काय बोललेच नाही मी तुम्हाला. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आरती झाली, दिदू करत होती आरती.
आज पण बुंदीच आणले होते. तुम्ही म्हणाल रोज बुंदीच, तर दीदीला रोज बुंदीच आवडती, त्यामुळं बुं बुंदीच आणतो आम्ही. मोदक करायचं पण मला करायचं नाही आहे, त्यामुळं मी काही केलंच नाही आहे. आणि हे बघा आरती झाली आणि आरतीत पण <coughs> मला खोकला येत आहे, सॉरी. तर हे बघा दीदीचं चाललं आरती. आरती करता करता पण माझ्याकडे पाहत होती. आणि शेवटी फायनली आरती वगैरे झालं आमचं वगैरे. मी पण थांबले, दादा पण थांबले, पप्पा पण थांबलेत. आणि त्यानंतर मी गेलते चौकात. तिथनं पुढं मैत्रिणीच्या घरी गेले. मैत्रिणी दिलं हे सांबार दिलं होतं आणि हे दिलं होतं आप्पे. तर रात्रीचे बघा किती वाजता, पावणे अकरा वाजता आम्ही आप्पे खात होतो. या खायला तुम्ही पण, कारण फोन करून बोलवली मला, म्हणले आप्पे घेऊन जा म्हणून. हो का दिदून आम्ही खात होतो. ते संध्याकाळच्या जेवणासाठी तिने आप्पे केले होते. तर चालतं.